निलंगा तालुक्यातील ओंकार साखर कारखाना सुरू होण्यापूर्वी अनेक कारखानदार, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सांगत असत, तुझा ऊस आमच्या कारखान्याला द्यायचा असेल तर आमच्यासोबत राहा, अशी मोनोपली येथे निर्माण झाली होती. पण ती मोडून काढण्याचे ऐतिहासिक काम ओंकार साखर कारखान्याने केले. आज या कारखान्याचे नाव राज्यात नाही तर देशात झाले आहे, असे प्रतिपादन आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. दिनांक तीन सप्टेंबर रोजी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर सहकारी साखर कारखाना लीज ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड युनिट दोन अंबुलगा बुद्रुक हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा मिल रोलर पूजन सोहळा आमदार निलंगेकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, कारखान्याचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील, राजवीर पाटील निलंगेकर, चेअरमन दगडू सोळुंके, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शिवकुमार चिंच मसुरे, नरसिंग बिरादार, गोविंदराव चिलकुरे, सदाशिव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले, महाराष्ट्रात साखर उद्योग म्हटला की ठराविक पवार, देशमुख अशीच नावे पुढे येतात. परंतु ओंकार साखर ग्रुपने त्या साखर सम्राटांना मागे टाकत तब्बल एक कोटी टन ऊस क्रशिंग करून राज्यातच नव्हे तर देशात नंबर एकचा साखर समूह म्हणून ख्याती कमावली आहे. या कारखान्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान, स्वाभिमान वाढला असून त्यांच्या जीवनात आर्थिक उन्नती झाली आहे. कारखाना प्रशासनाबाबत बोलताना त्यांनी स्पष्ट केले, कारखाना आणि शेतकऱ्यांच्या हिताकडे दुर्लक्ष करणाऱ्या कर्मचाऱ्याची गय केली जाणार नाही. चुकीच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाते तेव्हा त्याचा थेट फायदा शेतकरी आणि कारखान्याला होतो. पुढे बोलताना आमदार निलंगेकर म्हणाले, पुढे जाताना बापूराव बोत्रे पाटील चेअरमन म्हणून त्यांना अनेक अडचणी येतात, परंतु त्यांच्या पाठीशी बळीराजांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे त्यांना कसलीही अडचण येणार नाही. एक टीम, एक परिवार म्हणून आपण त्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत. त्यांच्या मेहनतीमुळे आज ते सतरा युनिट यशस्वीपणे चालवत आहेत. आपल्या शेजारील कर्नाटकातील भालकी येथेही त्यांचा कारखाना सुरू होत आहे. बाबुराव बोत्रे पाटील यांनी अतिशय कमी कालावधीत साखर उद्योगात गगनभरारी घेतली असून ओंकार साखर समूह देशात नंबर एक झाला आहे. याचे संपूर्ण श्रेय बाबुराव बोत्रे पाटील यांनाच जाते. माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला, कमी ऊस लावा पण दर्जेदार लावा. ऊसाच्या टनेजपेक्षा त्याचा दर्जा महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती घडवण्यासाठी हा कारखाना सदैव प्रयत्नशील राहील. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भाजप जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे यांनी केले. यावेळी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, भाजपा तालुका अध्यक्ष कुमुद लोभे, शहर अध्यक्ष रवी फुलारी, माजी नगराध्यक्ष वीरभद्र स्वामी, माजी शहर अध्यक्ष तमा माडीबोने, किशोर लंगोटे, नसीम खतीब, सुमित इनानी, दत्ता मोहोळकर, राणा आर्य, प्रशांत पाटील, गुंडेराव जाधव, संतोष पाटील, संजय दोरवे, डॉक्टर मल्लिकार्जुन संकत, आमिर पटेल, मॅनेजर सतीश मोहोळकर यांच्यासह अनेक ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या वर्षी पाच एक लाख टन क्रशिंग केली होती, यावर्षी सहा लाखाचा उद्देश ठेवलेला आहे. आपला डिस्टलरी पणचं काम पूर्ण झालेलं आहे, ते देखील चालू होईल. आता त्याच्यासोबत आपलं एक पंपचं काम आहे, ते आज पूर्ण झालेलं आहे, ते देखील काम आज त्याची सुरुवात करत आहेत. आणि या निमित्ताने ओंकार च्या माध्यमातून शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल, वेळेवर त्यांचा ऊस कसा जाईल, असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
माजी खासदार रुपाताई पडळकर यांनी आता सांगितलं की बाबा स सहकार महर्षी म्हणजे आमदार संभाजी पडळकर दिसतात आणि साखर सम्राट म्हणजे बाबुराव बोत्रे पाटील असतात आजच्या घडीला, असं त्यांचं
नाही, त्यांचं म्हणणं आहे की सहकार म्हणजे काय, की आपल्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांना न्याय कसा देता येईल. आपण रेसमध्ये पळत असताना मला एकट्याला जिंकायचं ही अशी भावना न ठेवता आपल्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना पुढे घेऊन जाणं. तसं आमचे सर्व सहकारी म्हणजे शेतकरी बांधव आहेत, त्या सहकाऱ्यांना पुढे घेऊन जाणं, शेतकऱ्यांची साठी मागच्या काळामध्ये या साखर उद्योगामध्ये मोनोपोली होती, ती ती मोनोपोली न राहता सर्वांना समान पद्धतीने न्याय मिळायला पाहिजे. आणि बोत्रे पाटील साहेबांनी जे मेहनतीतून आज जे जे सुरुवातीचे आपले एक दोन ग्रुपपासून आज जवळपास सतरा युनिटपर्यंत आपण काम त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. एक चांगलं सहकार्य म्हणून एक खऱ्या अर्थाने आज जर जी व्यक्ती देशामध्ये सर्वात अधिक क्रशिंग करणार आहेत, या राज्यामध्ये सर्वात अधिक ज्यांचं क्रशिंग गेल्या वर्षी झालेलं आहे, त्यांच्यासाठी म्हणून त्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी म्हणून साखर सम्राट असा उल्लेख त्यांच्यासाठी केलेला आहे. ते त्यांनी त्यांच्या अंतःकरणातून प्रेमातून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
अनेक शेतकऱ्यांनी आपला अ, सत्काराने स्वागत करत असताना सांगितलं की बाबा या क्षेत्र अ, या भागामध्ये जे आपण उभारणी केलेली कारखान्याची, त्यामुळे ते समाधान व्यक्त करतात. कशा पद्धतीचे भाव येईल त्या यापुढे किंवा सर्व शेतकऱ्यांना सभासद म्हणून कसं मिळतं?
हे आज निश्चितपणे राज्य सरकारने आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एफ आर पी प्रमाणे जे भाव द्यायचे त्याच्यामध्ये क्रमांक एकला आप आपलाच ग्रुप राहिलेला आहे. एफ आर पी प्रमाणे पहिले हप्ते आणि क्लिअर करणारा कारखाना आपला आहे आणि भविष्यात देखील आपण एफ आर पी प्रमाणे आपले कारखाने सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे देतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.